हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
साईबाबा संस्थानच्या कंत्राटी शिक्षकांचे प्रश्न गेल्या काही दिवसात सर्वांनीच पाहिले. शाळा बंद, शिक्षण चालू, मात्र शिक्षण चालू असूनही पगार कपात आहे. शिक्षकांना वेतनाचे योग्य लाभ न देणाऱ्या संस्था चालकांविरोधात कार्यवाहीचे स्पष्ट संकेत उपसचिव चारुशीला चौधरी यांच्या पत्राने जारी करण्यात आले. आणि आता याच कंत्राटी शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना खंबीरपणे उभी राहिली आहे. साईबाबा संस्थानचं हे गाऱ्हाणं अगदी मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत जाऊन पोहोचलंय. प्रतीक्षा आहे ती साईबाबा संस्थानकडून मिळणाऱ्या न्यायाची.
जय महाराष्ट्र. मी शिक्षक सेनेचा जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे. 2-3 दिवसापूर्वी शिर्डी संस्थांचे जे कंत्राटी शिक्षक बांधव आहेत, त्या शिक्षक बांधवांचे निवेदन हे जिल्हा शिक्षक सेनेला, त्याचप्रमाणे राज्य शिक्षक सेनेला प्राप्त झालेलं आहे. जिल्हा शिक्षक सेनेकडून हे निवेदन आम्ही आमचे आदरणीय प्रेरणास्थान जमो अभ्यंकर साहेब यांनाही दिलेलं आहे. त्याचप्रमाणे राज्याचे समन्वयक आदरणीय चौधरी सर, त्याचप्रमाणे राज्याचे जे कोकण विभागाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्याशीही चर्चा झालेली असून त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की या कंत्राटी शिक्षक बांधवांच्या पाठीशी शिक्षक सेना कायम खंबीर उभी आहे. त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणचे राहत्याची जी टीम आहे, आदरणीय गायकवाड सर असतील, सूर्यवंशी सर असतील, जाधव सर असतील, हे सातत्याने शिक्षक बांधवांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस सोनवणे सर यांनीही हे निवेदन तयार करून आम्ही हे निवेदन राज्य शिक्षक सेनेला पाठवलेले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, आमचे पक्षप्रमुख, कुटुंबप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याही कार्यालयाला हे निवेदन आम्ही पाठवलेलं आहे. 2-3 दिवसात हे निवेदन, या निवेदनावर उत्तर अपेक्षित आहे. हे निवेदन आम्ही शिक्षण मंत्री आदरणीय वर्षाताई गायकवाड यांच्याही कार्यालयाला पाठवत आहोत. त्यांचाही या ठिकाणी प्रतिसाद प्राप्त होईल. आम्ही वरिष्ठांशी सातत्याने या संदर्भात आम्ही प्रयत्नात आहोत आणि संपर्कात आहोत. आम्ही आपले जे कंत्राटी शिक्षक बांधव आहेत त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काळजी करू नका. शिक्षक सेना पूर्ण ताकदीनं आणि प्रामाणिकपणे तुमच्या पाठीशी कोणत्याही प्रश्नामध्ये उभी राहीन आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. आणि थोड्याच दिवसात तुम्हाला या तुमच्या संघर्षाचं जे फळ आहे ते फळ मिळालेलं पाहायला भेटेल. जय महाराष्ट्र.